शिलाई नाही घेतली, फक्त दोन टॉपची शिलाई घेतली.
ए
ए इकडे इकडे त्या काय नेमकं पण मग आपल्या चपात्या राहिल्या होत्या.
राहू दे फक्त एक
ते कॉल ते करायचं ते मी मागून म्हणत होते, म्हणजे एकट्यासाठी काही बनवतो नको म्हटलं, चपाती देत जाईल त्याला. मागत जा. मागितलंच नाही. काल चार चपात्या केल्या फक्त मी. मग मागितलं त्याला दिली ती, म्हटलं काही चपात्या नाही. मग शाळेत गेलं लयच कसं झालं. मेसेज आलेला शाळेचा, सांगितलं नव्हतं. हे काय आलं, साडेबारा वाजता शाळा सुटली ना. श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. झाले का जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झाले का सर्वांचे जेवण? दुपारची जेवण झाले का? काय बनवलं होतं आज कोणी जेवायला? श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पाटील युवराज नाही आज.
पाटील युवराज नाही अजून नाही झाले का जेवण अजून? का हो दादा लेट किती वाजता लेट जेवतात का तुम्ही?
भामाताई हाय, गाव कुठलं म्हणतात?
अं, ताई आमचं गाव जुन्नर, पुणे जिल्हा, पुणे तालुका जुन्नर. पण आम्ही सध्या कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. मिस्टर इकडं कर्नाटकला जॉब करतात, कर्नाटकहून बोलते. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण कुठनं आपण कुठनं आहे ताई?
भामाताई.
मामा ताई, आपण आपण कुठनं आहे? कुठून बघताय? झालं का तुमचं जेवण?
विकास भाऊ हाय.
विकास हाय भाऊ.
भामाताई कुठं आहात आपण?
लातूर.
लातूरवरून आहे का? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. व्हिडिओ बघतात का आमचे? कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे अश्विनी सोमशी चॅनलवर. नसेल बघत तर नक्की जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. झाले का दुपारचे जेवण?
होळीच्या.
होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
विकास भाऊ म्हणतात काय करायला लावलं आहे ताई?
काय करायचं नाही, मी लेडीज टेलर आहे. कपडे थोडे कापून कमी करायचे. विकास भाऊ कुठं आहात तुम्ही? भामाताई कुठं आहात तुम्ही? भामाताईने सांगितलं लातूरवरून ना?
लातूर.
हो, चालते चालते. जेवण झालं का तुमचं? भरपूर जण आहे, कमेंट करा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
विकास भाऊ म्हणतात
होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
विकास भाऊ म्हणतात कल्याणवरून.
कल्याणवरून आहे का? धन्यवाद दादा, कल्याण वरून बघताय, खूप खूप धन्यवाद. असंच आमच्या लाईव्हला येत राहा. आम्ही पण मुंबईला आल्यानंतर कल्याणवरूनच गावाला जातो, जुन्नरला. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आमचे व्हिडिओ बघतात का दादा तुम्ही? कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे Ashwini Somoshi चॅनलवर, नक्की बघा, कसे वाटतात सांगा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झाले की सर्वांचे जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे Ashwini Somoshi या चॅनलवर, जाऊन नक्की बघा, कसे वाटतात तेही सांगा. झाले का सर्वांचे जेवण? भरपूर जण आहे, कमेंटमध्ये सांगा कुठून बघताय. मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. तुम्ही कुठून बघताय?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भरपूर जण खाली कमेंट आली ना.
गरमी आहे का विचारतात. गरमी आहे का विचारतात.
गरमी
हम्म.
भरपूर गरम होतं इकडं. इकडं भरपूर गरम होतं कर्नाटकला. खूप गरमी इकडे, थंडी नाहीच आहे. आणि काल तर असं आभाळ आलेलं, थोडस नॉर्मल पाऊस पण झाला. थंड नाही इकडं, थंडी अजिबातच नाही. गावी आहे का थंडी? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुठून बघताय, कसे वाटत व्हिडिओ बघत असून कसे वाटतात व्हिडिओ आमचे नक्की सांगा. नसेल बघितले तर जाऊन बघा नक्की, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
गाव कुठलं विचारतात.
गाव आमचं जुन्नर गाव आहे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. सध्या आता कर्नाटकहून बोलते मी तुमच्याशी. मिस्टर कर्नाटक कर्नाटकला जॉब करतात, कर्नाटकला जॉब करतात मिस्टर, त्यासाठी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. असंच सपोर्ट राहू द्या. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर जण आहे, कुठल्या बघताय, कुठून बघताय तुम्ही मला? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी.
सिंदखेड. सिंदखेड.
सिंदखेड भरपूर लांबून बघताय दादा, धन्यवाद. असंच सपोर्ट करा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे कसे वाटतात तेही सांगा कमेंटमध्ये. झाले का सर्वांचे जेवण? दुपारचे जेवण झाले का सर्वांचे?
सिंदखेड राजा.
माहिती. धन्यवाद दादा, भरपूर लांबून बघताय तुम्ही. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. नवीन असाल तर नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Your YouTube viral short काय करता?
काही नाही, मी लेडीज टेलर आहे. ड्रेस ड्रेस हे करते, ड्रेसचं काम चालू आहे. कुठून बघताय तुम्ही दादा? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
युट्यूब व्हायरल शॉर्ट हो का? आम्ही नगरकर. धन्यवाद भाऊ नगरकर. आम्ही पुणेकर,
आम्ही पुणेकर आहोत.
जुन्नर तालुका आहे आमचा.
नगर नगर
एम जे इंडिया धन्यवाद भाऊ लाईव्ह आल्याबद्दल.
नगरला कुठे जाता तुम्ही? नगरला कुठे असतात तुम्ही?
चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अकोलनेर.
अकोला.
अकोलनेर अकोलनेर या कधी फिरायला आल्यावर नक्कीच नक्कीच.
हो नक्कीच नक्कीच. माझं माहेर तिकडलंच आहे नगरचं, त्या त्यासाठी विचारलं कुठले तुम्ही. नगरला कुठे? श्रीरामपूर माझं माहेर आहे.
अकोलनेर.
धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट राहू द्या. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माहेर कोणतं विचारतात?
श्रीरामपूर. श्रीरामपूर माझे माहेर आहे. सध्या मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. मिस्टर इकडे जॉब करतात, कर्नाटकला जॉब करतात मिस्टर.
हो नक्की लाईक करू म्हणतात.
हो चालते चालते, धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बरं हो का, छान. एम जे इंडिया आम्ही सातारा शिरवळ धनगरवाडी. भाऊ धन्यवाद
धन्यवाद.
लाईव्हला आल्याबद्दल. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
युट्यूब व्हायरल शॉर्ट म्हणतात मी लद्दाखवरून लद्दाख मी लद्दाखहून बोलतोय. लद्दाखवरून बोलत आहेत का भाऊ? लद्दाखला काय काम करता भाऊ तुम्ही? आर्मीमध्ये आहेत का? केलं, धन्यवाद. एम जे इंडिया, धन्यवाद.
केलं दिसत नाही का?
आर्मीमध्ये आहे का भाऊ? धन्यवाद. जय हिंद,
जय हिंद, जय हिंद भाऊ.
जय भारत. खरंच खूप खूप छान वाटलं.
सल्यूट आमचा तुम्हाला.
सॅल्यूट तुमच्या कार्याला. खूप छान वाटलं लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. जय हिंद, जय हिंद.
जय हिंद, जय भारत.
आपल्या भारत मातेचे सुप सुपुत्र यूट्यूब व्हायरल शॉर्ट म्हणून आर्मी भाऊ आहेत, लाईव्हला आलेले आहेत. सगळ्या यूट्यूब फॅमिलीकडून तुम्हाला सॅल्यूट. जय हिंद, जय भारत. खूप छान काम करतात भाऊ तुम्ही. सबस्क्राईब सबस्क्रायबर केलं बरं का, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ. तुमचं चॅनल आहे का भाऊ? विचारा.
युट्यूब व्हायरल शॉर्ट भाऊ, तुमचं चॅनल आहे का? आणि तुम आहे, प्लीज नाव सांगू शकता का? लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
असाच सपोर्ट करत राहा. हो, पण जास्त काही अपलोड करत नाही. I D I D कुठल्या नावाने आहे भाऊ?
याचं नाव नाही असं
शिकतोय सध्या. हो का, चालतंय. तुमच्या भावी आयुष्यासाठी आमच्याकडून शुभ शुभ शुभेच्छा.
चालतंय
आय डीचं नाव काय आहे भाऊ? हेच आहे का युट्यूब व्हायरल शॉर्ट याच नावाने? ओके ओके, मी चेक करतो लगेच भाऊ.
चालते, असं सपोर्ट करत राहा. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. होळीच्या खूप खूप शुभेच्छा दादा तुम्हाला पण. दादांनी नाव नाही सांगितलं, नाव विचाराय ना.
भाऊ, नाव काय आहे तुमचं?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, असंच सपोर्ट करत राहा. भेटते का नंबर असेल ना? नाही, नाव छोटं नाव असतं ना, वरचं नाव काय विचारायचं नाही.
चला तर सर्वांना धन्यवाद.
त्यांना सांगा आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली एक काहीतरी
युट्यूब व्हायरल शॉर्ट भाऊ आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा. मी नक्कीच तुमचे मी पाहिलं, सर्च केलं, नाही भेटत आहे.
तुम्ही शॉर्ट व्हिडिओ खाली आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली
शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा,
कॉमेंट्स केल्यानंतर आम्हाला बरोबर म्हणजे जाता येईल.
तुमचं चॅनल चेक करता येईल.
आम्ही सपोर्ट करू तुम्हाला.
प्रियंका ताई आलेले आहेत.
प्रियांका ताई,
जय श्रीराम.
जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ ताई. तुम्हाला झालं का ताई जेवण दुपारचं?
प्रियंका ताई लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुमची स्वामी सेवा खूप पाहून खूप छान वाटलं.
रोजचं पारायण चालू आहे का ताई तुमचं आता?
ध्यानेश्वर राव आहे का तुमचं? धन्यवाद भाऊ. आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली भाऊ कॉमेंट्स करा. मी चेक केलं पण काही I D दिसत नाहीये तुमची.
हे नाव असं नाही ते.
प्रियंका ताई धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. युट्यूब व्हायरल शॉर्ट या भाऊंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
ताई झालं का जेवण दुपारचं? प्रियंका ताई, प्रियंका ताई मेसेज केलं पण
श्री स्वामी समर्थ. हो चालू आहे पारायण. खूप छान ताई,
छान छान चालू चालतंय.
खूप छान वाटलं आम्हाला. खरंच तुम्ही पारायण खूप छान पद्धतीने करताय आणि मनोभावे सेवा करताय, तर तुम्हाला त्याची नक्कीच लवकर फळ भेटेल.
फळ भेटेल. हो हो.
तुमच्या युट्यूब युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला यश भरपूर भेटणार आहे ताई.
चला तर मग ओके, चालतंय चालतंय. ज्ञानेश्वर भाऊ धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. प्रियंका ताई धन्यवाद, असा सपोर्ट करत Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला.
चॅनलला.
चला तर मग भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना. तुमचं जेवण झालं का प्रियंका ताई? हो जेवण झालं आमचं. तुमचं झालं का?
आमचं जेवण झाले आणि बसले मी. ड्रेसचे.
कपडे कपडे शिवण्याचं काम चालू आहे तिचं. चला तर मग बाय सर्वांना.